तर अनुश्रीवर जे आहे ते सध्या प्रेक्षक जे आहे ते भडकलेले दिसत आहेत. तर Bigg Boss Marathi season 6 सुरू झालेला आहे आणि भाऊच्या धक्क्यानंतर जरा सगळ्यांचेच जे खेळ आहेत ते गेम आहेत जे बदललेले पाहायला मिळतात. कलर्स मराठीवरील Bigg Boss Marathi season 6च्या घरामध्ये आता खऱ्या अर्थाने वादाला सुरुवात झाली आहे. अशातच आता नुकताच समोर आलेल्या प्रोमोमधील घरातील ड्युटीवरून प्राजक्ता आणि अनुश्री यांच्यामध्ये जोरदार शाब्दिक चकमक होताना दिसतीये आणि या दरम्यान अनुश्री जी आहे ती प्राजक्ताला शिवीगाळ सुद्धा करतीये आणि त्यामुळे प्रेक्षकांनी जे आहे ते अनुश्रीला घरातून बाहेर काढण्याची मागणी जी आहे ती केलेली आहे. अनुश्रीचा गेल्या 2 दिवसापासूनचा बिग बॉसच्या घरात बहुतेक स्पर्धकांसोबत वाद झाले आहेत. आधी राकेश सोबत आणि आता प्राजक्तासोबत अनुश्री दिवसेंदिवस मर्यादा ओलांडत चाललेली आहे आणि आता तिने चक्क प्राजक्ताला शिवी सुद्धा दिलेली आहे. बिग बॉसच्या घरात कामाच्या वाटपावरून नेहमीच वाद होत असतात, मात्र यंदा हे वाद टोकाला गेलेले आहेत. कलर्स मराठीनं शेअर केलेल्या Bigg Boss Marathi 6च्या प्रोमोमध्ये प्राजक्ता आणि अनुश्री ज्या आहेत त्या एकमेकींवर कडक शब्दात टीका करताना पाहायला मिळत आहेत. अनुश्री प्राजक्ताला म्हणते की आम्ही ड्युटी करणार नाही, त्यावर प्राजक्ता म्हणते काय मूर्खपणा आहे यार. यावर अनुश्री म्हणाली की हो आम्ही मूर्ख आहोत, तुझ्यासारखे तुझ्यासारखे. अनुश्रीच्या तोंडाचा लगाम जो आहे तो सुटतो आणि ती पटकन शिवी देऊन टाकते. यामुळे प्राजक्ता जी आहे ती दीपालीला सांगते, त्यामुळे दीपाली ताई जी आहे ती नंतर बाहेर येते आणि दीपाली बाहेर आल्यानंतर ती सुद्धा विचारते अनुश्रीला की झालं बोलून तुझं, तू शिवी दिलीस असं म्हणताना अनुश्री जी आहे ती प्राजक्ताला म्हणते की आलीस तू तुझ्या आईला घेऊन, तुझ्या मम्मीला घेऊन आलीस, आता जाऊन पप्पांना सुद्धा घेऊन ये. तर त्यामुळे ती जी आहे दीपाली ती म्हणते की अक्कल आहे का तुला. प्राजक्ता जी आहे ती सुद्धा म्हणते तुला जरा अक्कल आहे का बावळट. त्यामुळे दीपाली विचारायला आल्यामुळे अनुश्री म्हणते आता पप्पाला घेऊन येईल. अनुश्रीच्या या वागण्यामुळे घरातील वातावरण जे आहे ते जास्तच तापलेलं आहे. त्याचबरोबर प्रेक्षकही अनुश्रीवर संताप व्यक्त करताना पाहायला मिळतात. त्यामुळे अनुश्री फेममध्ये येण्यासाठी जो काही एक वेगळा गेम खेळतीये तो आहे तो कितपत चांगला ठरेल किंवा कितपत जो हा गेम आहे हा कशा पद्धतीने तिला ट्रोलिंगचा सामना करावा लागणार आहे आता हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण या सगळ्यानंतर प्रेक्षक जे आहेत, प्रेक्षक असू देत, आर्टिस्ट असू देत, सगळे जे आहेत ते अनुश्रीच्या अगेन्स्ट आवाज उठवू लागलेले आहेत. आता याचे परिणाम नेमके काय होणार हे आपल्याला येणाऱ्या काळात सांगेल, पण तोपर्यंत स्टे ट्यून अँड कनेक्टेड.